लग्नाची तारीख ठरली होती, तयारी जोरात सुरू होती, दोन्ही कुटुंबामध्ये आनंदाचा उत्साह होता. पण एका रात्रीत सगळं बदललं. एकीकडे हॉस्पिटलची धावपळ तर दुसरीकडे स्मृतीने अचानक तिचे सर्व लग्नाचे फोटो आणि व्हिडिओज डिलीट केले आणि सोशल मीडियावर एकच प्रश्न, स्मृती आणि पलाश यांचं लग्न हे फक्त पुढं ढकललं आहे की काहीतरी खूप मोठं घडलं आहे? चला सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या चावडीवर. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. एकीकडे आहे SmritiMandhana, भारतीय महिला क्रिकेट टीममधील मोठं नाव, शांत, प्रोफेशनल आणि क्रिकेटमध्ये सतत फोकस. तर दुसरीकडे आहे PalashMuchhal, संगीतकार, काही गाणी, बॉलिवूड प्रोजेक्ट्स आणि सोशल मीडियावर सक्रिय. दोघांच्या रिलेशनशिपची चर्चा मागील काही वर्षापासून चालू होती, पण दोन हजार पंचवीस मध्ये हे सगळं अधिकृत झालं आणि त्यांचं लग्न जुळून आल्याचं दिसू लागलं. सुरुवात झाली एका व्हायरल व्हिडिओने. डी वाय पाटील स्टेडियममध्ये दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय महिला क्रिकेट टीमने विश्वचषक जिंकला. त्याच स्टेडियमवर पलाशने स्मृतीला प्रपोज केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर दोघांचे प्री वेडिंग फोटो, लग्नाची तारीख, स्मृती महाराष्ट्रीयन असल्यामुळे महाराष्ट्रातील सांगलीत होणारे कार्यक्रम हे सगळं त्यांच्या इंस्टाग्रामवर आणि न्यूज मीडिया रिपोर्ट्समध्ये दिसत होतं. म्हणजे लग्न फिक्स झालं होतं. त्यांच्या लग्नाची तारीख निश्चित झाली होती, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लग्नासाठी तीन मोठे कार्यक्रम ठेवले गेले होते. मेहंदी एकवीस नोव्हेंबर, संगीत बावीस नोव्हेंबरला आणि लग्न तेवीस नोव्हेंबरला होतं. हे सगळे कार्यक्रम सांगलीत मोठ्या तयारीने होत होते. दोन्ही कुटुंबामध्ये उत्साह होता. तेव्हा चाहत्यांना वाटायला लागलं की हा वर्षातील सर्वात चर्चेत असणारं सेलिब्रिटी वेडिंग असेल. हा लग्न सोहळा अगदी सिने स्टाईलमध्ये पार पडणार. पण मग अचानक मोठा ट्विस्ट आला. चोवीस नोव्हेंबरला न्यूज आली की स्मृतीच्या वडिलांना आरोग्याचा मोठा त्रास झाल्याने लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आले. कुटुंबातील परिस्थिती गंभीर असल्याने हा निर्णय घेतला. या कारणावर कोणाचंही प्रश्नचिन्ह नव्हतं. इथपर्यंत सर्व ठीक होतं. पण खरी चर्चा सुरू झाली ती तेव्हा ज्यावेळी स्मृतीने इंस्टाग्रामवरील लग्नाशी संबंधित सर्व पोस्ट डिलीट केल्या. स्मृतीने तिच्या इंस्टाग्रामवरील पलाशने केलेला प्रपोजचा व्हिडिओ, प्री वेडिंग फोटो आणि लग्नाच्या रिहर्सल्स आणि हळदीच्या फोटो हे सगळं तिने अचानकपणे डिलीट केलं. तिच्या चाहत्यांनी हे पाहिलं आणि लगेच सोशल मीडियावर प्रश्नांचा पाऊस सुरू झाला. लग्न रद्द का झालं आणि दोघांमध्ये काय बिनसलं? लग्न फक्त पुढे ढकललं आहे का की काहीतरी मोठं चालू आहे? यानंतर काही सोशल मीडिया पेजेसवर काही चॅट्सचे स्क्रीनशॉट व्हायरल झाले, ज्यात पलाश एका महिलेबरोबर फ्लर्ट करत असल्याचे दिसत होते. व्हायरल झालेल्या चॅट्सनुसार त्या मुलीचं नाव मेरी डिकोस्टा.
काही न्यूज पोर्टल्सनुसार मेरी ही एक कोरिओग्राफर असल्याचं सांगितलं जात आहे. या चॅटमध्ये पलाश त्या मुलीला भेटण्यासाठी आग्रह करताना दिसतो. स्मृतीसोबत नातंसुद्धा नाजूक असल्याचं सांगतो. आमचं रिलेशनशिप लॉंग डिस्टन्स असल्याने date most of the time आहे असं त्याच्या चॅटमध्ये लिहितो. ती मला फक्त तीन ते पाच महिन्यांनी एकदा भेटते. व्हायरल चॅटमध्ये काही वाक्य अशी दाखवली गेली आहेत की तो मेरीला गोड बोलतो, भेटायला आग्रह करतो असं तो म्हणतो. चॅट व्हायरल झाल्याच्या नंतर मेरी म्हणाली, मी पलाशला कधी भेटलेच नाही. हे चॅट्स कुणीतरी माझ्या नावाने बनवले असू शकतात. यामुळे हे स्क्रीनशॉट खरे आहेत की बनावट याबाबत अजून स्पष्टता नाही. ना स्मृतीने, ना पलाशने, ना कुटुंबाने त्या स्क्रीनशॉटना मान्यता दिली. पण सोशल मीडियावर जेव्हा काय व्हायरल होतं ते खरं असो वा खोटं, लोक लगेच निष्कर्ष काढतात आणि नेमकं तेच इथे घडलं. या सर्व वादानंतर पलाशची बहीण पलक मुच्छल यांनी इंस्टाग्रामवर स्टोरी लावत छोटंसं स्टेटमेंट दिलं. हा आमच्या कुटुंबासाठी संवेदनशील काळ आहे, कृपया अफवा पसरवू नका, आदर ठेवा. याचा अर्थ असा, कुटुंब खरंच कठीण परिस्थितीतून जात आहे आणि या अफवा परिस्थिती अधिक गुंतागुंतीची बनवत आहेत. आजच्या तारखेला स्थिती अशी आहे, लग्न पुढे ढकललं आहे, रद्द झाल्याची अधिकृत घोषणा अजून तर झालेली नाही. स्मृतीने लग्नाचे पोस्ट डिलीट केले आणि त्यांचे कारण सुद्धा अस्पष्ट आहे. सोशल मीडियावर सगळीकडे अफवा, चॅट्स व्हायरल होत आहेत, पण ते खरे आहेत की खोटे अद्याप सिद्ध झालेलं नाही आणि यावर दोघांनीही कोणतंही अधिकृत स्टेटमेंट देखील दिलेलं नाही. म्हणजे संपूर्ण चित्र अस्पष्ट पण चर्चेत मात्र आहे. या संपूर्ण घडामोडीतील तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे सोशल मीडिया पोस्ट हटवणे हे कधी कधी प्रायव्हसीमुळे होतं तर कधी समस्या झाल्यावर होतं. दोन्ही शक्यता नाकारता येत नाहीत. अफवांचा वेग, प्रसिद्ध लोकांबद्दल काही पोस्ट झालं की ते लगेच व्हायरल होतं, मग ते खरं असो वा त्या अफवा. कुटुंबातील आरोग्य समस्या हे सर्वात सत्य आणि अधिकृत कारण आहे. उर्वरित गोष्टी फक्त सोशल मीडिया आधारित आहेत. खरं पाहिलं तर स्मृती आणि पलाश यांच्या लग्नाबद्दलचं संपूर्ण प्रकरण अधिकृत माहितीपेक्षा जास्त सोशल मीडिया गॉसिपवर आधारलेलं. आपण सगळ्यांनी तथ्य आधी अफवा नंतर असा विचार ठेवायला हवा. कुटुंबात आरोग्याची परिस्थिती असेल, भावनिक काळ असेल तर त्याचा आदर करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Subscribe करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.